खामखेड़ा येथे त्र्यंबकेश्वर पायी दिंडी सोहळ्यास जाणाऱ्या वारकऱ्यांना वारकरी ड्रेसचे वाटप. देवळा तालुक्यात येथे शंकर महादेव शिरोरे व गंभा गिरजाबाई शेखर शिरोरे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ तसेच संजय पाखले, वकील देवदत्त जायखेडकर, दीपकजी बागड व शिरोरे प्रतिष्ठान खामखेड़ा यांच्या संयुक्त विद्यमाने श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथे पायी दिंडी पालखी सोहळ्यात जाणाऱ्या सर्व वारकऱ्यांना वारकरी ड्रेस व महिलांना सनकोटचे वाटप करण्यात आले. यावेळी प्रकाश शिरोरे यांच्या घराजवळ दिंडी सोहळा येताच फटाक्यांच्या आतिषबाजीत दिंडीचे स्वागत करण्यात आले. कार्यक्रमाप्रसंगी पत्रकार तथा शिरोरे प्रतिष्ठानचे अध्यक्ष महेश शिरोरे व प्रकाश शिरोरे या मान्यवरांच्या हस्ते श्री क्षेत्र लायकेश्वर ते श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर पायी दिंडी सोहळ्यासाठी जाणाऱ्या भाविकांना वारकरी ड्रेसचे वाटप करण्यात आले. प्रथम पालखी पूजन करण्यात येऊन उपस्थित वारकऱ्यांचे पूजन करण्यात आले व उपस्थित वारकऱ्यांचा यथोचित सत्कार करण्यात आला. यावेळी प्रकाश शिरोरे यांच्या घराजवळ दिंडी येताच फटाक्याच्या आतिषबाजीत दिंडीचे स्वागत करण्यात आले. खामखेड़ा व परिसरातील भाविक या पायी दिंडी सोहळ्यासाठी श्री क्षेत्र लायकेश्वर ते श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर दिंडी संत निवृत्तीनाथ महाराजांच्या पौषवारी यात्रेनिमित्ताने या दिंडी सोहळ्याबरोबर वारकरी जात असतात. दिंडी सोहळ्याचे हे अठरावे वर्ष आहे. या दिंडी सोहळ्यात खामखेड़ा परिसरातून दोनशे अडीचशे वारकरी सामील झाले. पायी जाणाऱ्या भाविकांना लायकेश्वर येथून पायी जाणारा दिंडी सोहळा एकसारखा दिसावा या उदात्त हेतूने खामखेड़ा येथील काही शंकर महादेव शिरोरे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ श्री प्रकाश शिरोरे यांनी आपल्या सहकार्याने हा विचार ठेवून या पायी दिंडी सोहळ्यासाठी जाणाऱ्या वारकऱ्यांना एक नंबरचा उत्कृष्ट असा वारकरी ड्रेस, महिलांसाठी सनकोटचे वाटप केले. शिरोरे प्रतिष्ठानचे अध्यक्ष महेश शिरोरे यांनी आपल्या प्रास्ताविकात हा संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज यांच्या यात्रेनिमित्ताने पायी पालखी सोहळा दोन हजार सात पासून सुरू झाला. खामखेडासारख्या पुण्यवान नगरीतून गिरणामाईच्या काठावर वसलेल्या खामखेड़ा गावातून दिंडी सोहळ्याचे चालक हरिभक्तपरायण जयराम बापू लायकेश्वर भजनी मंडळ यांनी पायी पालखी सोहळा खूप अथक परिश्रमातून सुरुवात केला. हा सोहळा आजपर्यंत सुरू आहे. भक्ती रसाने संपन्न अशा सोहळा खामखेड़ा गावाच्या दृष्टीने भूषणावह असल्याने धार्मिक सोहळ्यास प्रकाश शिरोरे यांच्या परिवाराने थोडाफार हातभार लागावा म्हणून वारकरी ड्रेसच्या वाटपाचे नियोजन केले. पायी पालखी सोहळ्यास विणेकरी बाजीराव शेवाळे, कीर्तनकार हरिभक्त पारायण भास्कर महाराज शिंदे, गायनाचार्य हरिभक्त पारायण बबलू महाराज, हरिभक्त पारायण मुन्ना महाराज मोरे, हरिभक्त पारायण मच्छिंद्र आहेर, हरिभक्त पारायण गुलाब शेवाळे यांचा यावेळी शॉल, श्रीफळ व वारकरी ड्रेस देऊन सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित भाविकांना उपमा वाटप करण्यात आला. हा दिंडी सोहळा यशस्वी करण्यासाठी पत्रकार तथा शिरोरे प्रतिष्ठानचे अध्यक्ष महेश शिरोरे, अतुल शिरोरे, स्वप्नील शिरोरे, दादाजी बोरसे, नानाजी शेवाळे, निलेश शिरोरे, चिलू शिरोरे, अनिल शिरोरे, बाळासाहेब मोरे, दिंडीचे चोपदार दीपक मोरे, हिरामन बच्छाव आदीसह गावातील ग्रामस्थ व वारकरी उपस्थित होते. एस नाईन टीव्ही न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.